नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की नंदिनी जी आहे ती बेडरूममध्ये न झोपता आता ती बाहेर झोपायला चाललेली असते. आणि मित्रांनो, हे बघूनच जीवाला खूप त्रास होत असतो. जीवा म्हणत असतो की नंदिनी कुठे चालली असतो? तर नंदिनी म्हणते की मी बाहेर चालली. तर आता मित्रांनो, त्यानंतर जीवा म्हणतो की का बरं बाहेर चालली आहेस तू? नंदिनी म्हणते की जोपर्यंत तुम्ही मला माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाही तोपर्यंत मी इथे झोपणार नाही. आता जीवाला माहिती आहे की नंदिनी किती हट्टी आहे, ती काय इथे झोपणारच नाहीये जोपर्यंत तिला मी प्रश्नाचं उत्तर देत नाही की ती मुलगी कोण आहे किंवा मग काय आहे नेमकं सगळं खरं सत्य. तर मित्रांनो, आता जीवा विचार करतो की मी नंदिनीला सांगून टाकणार आहे सत्य, पण त्याआधी मला एकदा काव्याशी बोलायला हवं, काव्यासोबत एकदा सगळं डिस्कस करायला हवं. तर मित्रांनो, आता काव्या माहेरी गेलेली असते आणि तिथे दरवाजा वाजतो, त्यामुळे काव्या दरवाजा उघडते. तर एक माणूस पूर्णपणे अंग झाकून तिथे आलेला असतो मित्रांनो, आणि तो माणूस जो आहे त्याला त्याचं तोंडही दिसत नसतं मित्रांनो. आणि त्याचमुळे काव्या घाबरते, तिला असं वाटतं की कोण आहे हा माणूस मित्रांनो. पण मित्रांनो, तो माणूस कोण असेल, तो जीवा असेल का की दुसरं कोणी असेल, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.